नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता आम्ही आलो आहोत आसनगाव लहान हॉटेलमध्ये. चहा वगैरे घेतला जरा. थांबलो तिथं थोडंसं, आता जाणार आहेत आणि चाललो आम्ही फिरायला. बरं जाऊ दे, आता तुम्हाला सांगूनच टाकते. आम्ही चाललो आहे भंडारदरा. भंडारदराला चाललो फिरायला, मस्तपैकी एन्जॉय करायचा. आता इथं थांबलो जरा, चहा वगैरे झाला घेऊन, आता निघालो. आता वाजले 12. सकाळी लवकर निघता निघता उशीरच झाला. लवकरच जायचं होतं ना, त्याच्यामुळं मग लवकरच आवरलं होतं सगळं. बघा, इकडे डॉगी पण आहे. तर चला, मस्तपैकी एन्जॉय करायचा आता 2 दिवस, आज आणि उद्या. तर निघालो आता. बडीशोप खाल्ली, चहा पिले ना, खडी साखर छान लागते. तर चला, सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा असाच. चला आता पुढं जसं जसं जाईन तसे व्हिडिओ तुम्हाला टाकेन ना, व्हिडिओ नक्की बघत जा शेवटपर्यंत. आणि हे हॉटेलमध्ये आम्ही परिवार गार्डन हॉटेल आहे, इथं आम्ही चहा पिलो आता आसनगावला. चला बोलते आता नंतर. पेट्रोल पंपवर आलो होतो, पेट्रोल भरायचं होतं. आणि हा नाशिक हवे.
कोणाला बसायचं?
निघालो आता. नाशिक हवे.
काय झालं याच्या आईला?
त्र्यंबकेश्वरला जाणार आहे वाकलपाडा.